ठरलंतरमग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये एक जबरदस्त ट्विस्ट आपण आता पाहणार आहोत. चैतन्यने सुभेदारांच्या घरी येऊन तो साक्षीसोबत साखरपुडा करत असल्याचे न्यूज सांगताच अर्जुनला खूपच टेन्शन आलेलं असतं, कारण हीच गोष्ट आता चैतन्याच्या जीवावर बेतणार असते. तर इथे आता अर्जुन फक्त कुणालसोबत साक्षीचा फोटो ना दा न दाखवता आता दोन तीन व्हिडिओसुद्धा मिळवलेले असतात. अर्जुन आता खूप सारे प्रयत्न करून शेवटी तो व्हिडिओ मिळवतोच, कारण प्रश्न असतो तो चैतन्याच्या जीवाचा. तर शेवटी आता अर्जुनने तिथे वकिली बुद्धी वापरून त्याने साक्षी आणि चैतन्य या दोघांच्या नात्याला, त्यांच्या साखरपुड्याला संमती दिली आहे असं चित्र दर्शवलेलं असतं. आणि त्याचनंतर चैतन्याचा विश्वास संपादन केलेला असतो व फोन करून आता चैतन्याला स्वतःच्या ऑफिसमध्ये बोलवलेलं असतं. तर अर्जुनही ते आता गनिमी कावा केलेला असतो आणि अखेर आता चैतन्याला जेव्हा ऑफिसमध्ये बोलवलेलं असतं त्याच वेळेस आता दोन तीन पुरावे दाखवून चैतन्याचे डोळे उघडवलेले असतात. व या सगळ्यांमध्ये आता दुसरी एक घटना अशी घडणार असते की साक्षीला चैतन्यावरती संशय आलेला असतो, कारण साक्षीला असं वाटत असतं की नक्कीच चैतन्याला आपल्यावरती डाऊट आला आहे आणि त्यानंतर चैतन्याला नक्कीच अर्जुनने सर्व काही सत्य सांगितलेलं असणार आहे किंवा कुणालबद्दलचा सर्व काही भूतकाळ चैतन्याला माहीत झाला आहे. आता असा प्रश्न पडल्यानंतर साक्षी डायरेक्ट मदत घेते ती नागराजची. त्याच वेळेस आता रविराजांसमोर नागराज आणि साक्षीचं बोलणं येतं आणि ज्यावेळी ते ते बोलणं ऐकतात त्याचवेळी आता चिडलेला रविराज खूप मोठा नागराजच्या विरोधात निर्णय घेत त्याला स्वतःच्या प्रॉपर्टीमधूनही आणि घरातून सुद्धा हकालपट्टी करणार असतो. तर अखेर आता अर्जुन चैतन्याचा विश्वास कसा संपादन करतो व त्याचनंतर नागराज साक्षीमधलं बोलणं ऐकल्यानंतर रविराज नागराजला कुत्र्यासारखी धुलाई करत किल्लेदारांच्या घरातून हकालपट्टी कशी करतो हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर इकडे अर्जुन आणि सायली दोघेही खूपच टेन्शनमध्ये असतात, कारण चैतन्याला समजावण्यासाठी, त्याचे डोळे उघडवण्यासाठी अर्जुनला कोणताही मार्ग दिसत नसतो. तर दोघे आता या गोष्टीचा खूपच विचार करतात, परंतु त्याच वेळेस आता अर्जुन आणि सायलीला दुसरा धक्का बसणार असतो, कारण अचानकपणे चैतन्य सुभेदारांच्या घरी तो साक्षीसोबत साखरपुडा करत असल्याची बातमी घेऊन आलेला असतो. चैतन्याला घरी आलेलं पाहून अर्जुन आणि सायलीला जरासा धक्काच बसलेला असतो. तेव्हा चैतन्य आता खूप मोठ्या बातमीचा बॉम्ब फोडत तिथे म्हणायला लागतो की आतापर्यंत माझ्या सुखदुःखात तुम्ही सामील होतात, खरं तर मी तुम्हाला माझं कुटुंब मानतो. माझ्या प्रत्येक आनंदाच्या क्षणी तुम्ही त्या सर्व गोष्टींमध्ये सहभागी झाला होतात, म्हणूनच मी माझ्या आयुष्यात खूप मोठा निर्णय घेतला आहे आणि तोच निर्णय सांगण्यासाठी मी माझ्या कुटुंबाकडे आलो आहो. तर आता तिथे चैतन्य जे काही कोड्यात बोलत असतो ते कोणालाच काहीच समजत नसतं आणि चैतन्य डायरेक्ट आता साक्षीसोबत साखरपुडा करेल अशी साधी शंकासुद्धा कुणाच्या मनात निर्माण झालेली नसते. तर चैतन्य आता तिथे म्हणायला लागतो की मी साक्षीसोबत साखरपुडा करतोय आणि मला असं वाटतं की माझ्या या आनंदाच्या क्षणामध्ये माझं कुटुंब माझ्यासोबत सहभागी व्हावं. त्याचवेळी आता सुभेदारांना अर्जुन सायलींना खूपच मोठा धक्का बसलेला असतो. तर तिथे सगळ्यात मोठा धक्का अर्जुन आणि सायलीला बसलेला असतो, कारण साक्षी कशी मुलगी आहे हे फक्त आणि फक्त त्या दोघांनाच चांगलंच माहिती असतं. आणि आता चैतन्य अजून एक दुसरा मोठा मूर्खपणा करायला निघालेला असतो. आधीच या सगळ्या प्रॉब्लेममधून चैतन्याला कसं बाहेर काढायचं याचाच मार्ग अर्जुन आणि सायलीला सापडत नसतो आणि त्यातून आता चैतन्यने दुसरी खूप मोठी घोडचूक करायला निघालेला असतो. तर अर्जुन आता चैतन्यवरती खूपच चिडलेला असतो आणि त्याचा खूपच संताप व्हायला लागलेला असतो. तेव्हा सायली अर्जुनशी समजूत घालत म्हणायला लागते की सर, आपल्याला आता सगळ्यात जास्त शांत राहण्याची गरज आहे, तर आणि तरच आपण विचार करू शकतो की या गोष्टीवरती तोडगा कसा काढायचा. तेव्हा अर्जुन म्हणतो की मिसेस सायली, मी कसा शांत राहणार आहे की हा चैतन्य अजून मोठा मूर्खपणा करायला निघाला आहे, मला तर ना आता काहीच सुचत नाहीये. तेव्हा सायली म्हणते, हे बघा सर, मला असं वाटतं की सगळ्यात आधी तुम्ही आता चैतन्य सर आणि साक्षी या दोघांचं नातं मान्य करायला हवं आहे. तेव्हा अर्जुन म्हणतो, तुम्ही काय बोलताय, तुमचं तुम्हाला तरी कळतं आहे का? साक्षी कशी मुलगी आहे हे मला चांगलंच माहिती आहे आणि तुम्हाला सुद्धा. त्यावरती सायली म्हणते, हे बघा सर, माझा मुद्दा तुम्ही आधी समजून घ्या. सर्वात आधी तुम्ही चैतन्य सरांना बोलावून घ्या आणि त्यानंतर तुम्हाला साक्षी आणि त्यांचं नातं मान्य असल्याचं फक्त त्यांच्यासमोर दाखवा. तुम्ही आता साक्षीच्या विरोधात जितकं बोलत जाल तितकेच चैतन्य सर तुमच्यापासून दूर चालले आहेत. सर्वात आधी तुम्ही त्यांना विश्वासात घ्या. पुढे आपण साक्षीचं काय करायचं आणि तिचा पर्दाफाश कसा करायचा हे आपण ठरवूया, परंतु सर्वात आधी चैतन्य सरांचा विश्वास तुम्ही परत मिळवा. तोपर्यंत साक्षीचा पर्दाफाश करण्यासाठी आपल्याला मार्ग नक्कीच मिळेल आणि माझा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे की तुम्ही नक्कीच या सर्व प्रकरणामधून आणि साक्षीच्या जाळ्यातून चैतन्य सरांना लवकरच बाहेर काढाल. तेव्हा आता सायलीचं म्हणणं अर्जुनला पटलेलं असतं. तर अर्जुन म्हणतो की मी ना लगेच आता चैतन्यला कॉल करतो. तेव्हा सायली म्हणते, सर, चैतन्य सर आता कितीही विरोधात किंवा काही जरी बोलत असले ना तरी तुम्ही शांत राहा. तेव्हा आता अर्जुन पटकन चैतन्यला फोन करतो. तर चैतन्य फोन उचलतो, परंतु चैतन्याची अर्जुनला बोलण्याची अजिबातच इच्छा नसते. तर अर्जुन म्हणतो, हे बघ चैतन्य, मला साक्षीचा खूपच राग येतो हे तुला माहिती आहे. परंतु चैतन्य, आता मी ठरवलं आहे की तुझ्या प्रत्येक आनंदामध्ये मला सहभागी व्हायचं आहे. शेवटी तू माझा मित्र आहे. मी कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलं यासारख्या खूप मोठ्या गोष्टीमध्ये तू सामील झाला होतास आणि त्यातून माझं हे सिक्रेट तू कोणालाही आत्तापर्यंत कळू दिलं नाही. आपल्यामध्ये किती सारे वाद झाले तरीसुद्धा तू हे सिक्रेट कोणासमोरही फोडलं नाही आणि हाच विश्वास माझा तू आधीपासूनच जिंकलेला आहेस. तेव्हा चैतन्य म्हणतो की अर्जुन, मुद्द्याचं काय बोलायचं आहे ते बोलशील का प्लीज? तेव्हा आता अर्जुन म्हणतो, हे बघ, मला ना आता तुझं आणि साक्षीचं हे दो दोघांचं नातं मला मान्य आहे. तुम्ही साखरपुडा करताय हे सुद्धा मला मान्य आहे. शेवटी तुझ्या आनंदातच माझा आनंद असणार आहे ना. तू माझा फक्त मित्र नाहीस तर भाऊ आहे, मी असं तुला मानत आलो आहे. परंतु चैतन्य, हे बघ, माझ्याकडून आत्तापर्यंत खूप साऱ्या चुका झाल्या आहेत आणि त्याचीच माफी मला तुझ्यासमोर मागायची आहे. परंतु इथे घरी सर्वांसमोर मी माफी नाही मागू शकत. तेव्हा तू प्लीज एकदा येऊन मला ऑफिसमध्ये भेटशील का असं विचारल्यानंतर चैतन्याला आनंदाचा धक्काच बसतो आणि चैतन्य म्हणायला लागतो की अर्जुन, हे सर्व काही तू बोलतोयस, तू साक्षी तिची बाजू घेऊन बोलतोयस. तेव्हा आता अर्जुन म्हणतो, हो, हे सर्व काही मी फक्त आणि फक्त तुझ्यासाठी करतोय. तेव्हा आता चैतन्य अर्जुनला भेटण्यासाठी तयार झालेला असतो आणि तो म्हणतो की ठीक आहे, मी काही वेळातच तुला ऑफिसमध्ये येऊन भेटेन. तर त्याचनंतर आता अर्जुन फोन कट करतो आणि सायलीला म्हणायला लागतो की सायली, आप आपण चैतन्याला तरी बोलवलं आहे, परंतु तुम्ही आधी मला म्हटला होता की या एका फोटोमुळे आपण चैतन्य सरांसमोर साक्षीचं पर्दाफाश नाही करू शकत. तेव्हा आता अर्जुन म्हणतो, आपल्याकडे अजून प्रूफ्स तर नाही आहेत ना? तेव्हा सायली म्हणते, हे बघा सर, मला असं वाटतं की आपण कुणालचे फोटो तुमची मैत्रीण मन्या किंवा तुमचे जे काही मित्र आहेत त्यांच्याकडून मागवून घेऊयात. कदाचित आपल्याला त्या सर्व प्रकरणामध्ये तुमच्या मित्रांची हेल्प होईल आणि कदाचित अजून आपल्याला फोटो प्रूफ्सही मिळतील. तेव्हा आता अर्जुनला ही सायलीची आयडिया पटलेली असते. त्याचनंतर आता अर्जुन सर्व मित्रांना फोन करून आता कुणालचे सर्व काही फोटोज आहेत ते मागवून घेतो. त्यामध्ये केदारने आता अचानकपणे कुणालची साक्षीसोबतची व्हिडिओ पाठवलेली असते आणि ती व्हिडिओ पाहून अर्जुन खूपच खुश होतो. तर तो सायलीला म्हणतो की मिसेस सायली, आपल्याला पुरावा मिळाला आहे आणि हा पुरावा दाखवल्यानंतर चैतन्य आपल्या बोलण्यावरती नक्कीच विश्वास ठेवेल. तर तिकडे आता अर्जुन आणि सायली खूप मोठ्या सत्याचा धमाका करण्यासाठी ऑफिसमध्ये पोहोचलेले असतात. तर आता अर्जुन मुद्दाम नाटक करत चैतन्याला म्हणायला लागतो की चैतन्य, मला प्लीज माफ कर, मी आत्तापर्यंत तुला खूप त्रास दिला, म्हणजे साक्षीला जेव्हा जेव्हा मी काही वाईट बोललोय तेव्हा तुला त्याचा त्रास झालाच आहे आणि त्याचसाठी मी तुझी माफी मागतो. तेव्हा चैतन्य म्हणतो की तू माफी मागायची गरज नाही आहे अर्जुन, तुम्हाला इथे कशासाठी बोलवलं आहे ते सांगशील का प्लीज? तेव्हा आता अर्जुन म्हणतो की काय आहे ना की मी कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलं हे फक्त आणि फक्त तुला माहिती होतं आणि एवढं माझं खूप मोठं सिक्रेट तू सिक्रेटच ठेवलं, त्यासाठी thank you. परंतु तुला माहिती आहे का चैतन्य, अरे मी आपल्या सर्व मित्रांकडून आपले जुने खूप सारे फोटोज मी लॅपटॉपवरती मागवून घेतले आहेत. मला असं वाटतं की आपण दोघांनी परत एकदा ते सर्व काही व्हिडिओज फोटोज आपण पाहायला हवं आहे आणि त्याचनंतर आपल्या जुन्या सर्व आठवणी जाग्या होतील. आपण रियुनियनमध्ये सर्व काही पाहिल्यानंतर आपल्याला किती छान वाटलं होतं, सर्वजण एकत्र होते, सर्वांनी आपले जुने फोटोज पाहिले होते. मला असं वाटतं की आपण आत्तासुद्धा आपल्या दोघांचे फक्त फोटो पाहायला हवे आहेत आणि मी सर्व फोटोज आता माझ्या लॅपटॉपमध्ये मिळवले आहेत. तेव्हा आता चैतन्य खूपच खुश झालेला असतो आणि त्याचनंतर चैतन्य आणि अर्जुन दोघेही आता फोटोज पाहायला लागतात. तर अचानक आता चैतन्यसमोर साक्षी आणि कुणालचा फोटो येतो. त्याच वेळेस चैतन्यला मोठा धक्का बसतो आणि अर्जुनला तो म्हणतो, एक मिनिट अर्जुन, तो फोटो मागे घे बरं. तर अर्जुन आता तो फोटो मागे घेतो. तेव्हा चैतन्य म्हणतो, साक्षी कुणालसोबत काय करते? तेव्हा अर्जुन म्हणतो की मला माफ कर चैतन्य, खरं तर हेच सत्य मी तुला दाखवण्यासाठी इथे बोलवलं होतं. आपल्या कुणालचा जीव घेणारी दुसरी तिसरी मुलगी कोणीच नाहीये, ती साक्षी होती. तिनेच कुणालचा आपल्या जीव गेला घेतलेला आहे आणि हेच सत्य मी तुला जीव तोडून सांगण्याचा प्रयत्न करत होतो, परंतु तू माझ्यावरती विश्वास ठेवायला तयार नव्हता आणि माझ्याकडे दुसरा कोणताही मार्ग नव्हता, त्याचमुळे मी हे सर्व काही केलं असल्याचे अर्जुन चैतन्याला सांगतो. तर आता चैतन्याला मोठा धक्काच बसलेला असतो, कारण चैतन्याने खरं प्रेम केलेलं असतं साक्षीवरती. चैतन्य पूर्ण शॉक झालेला असतो. तेव्हा आता सायली म्हणत असते, पाहिलं का चैतन्य सर, खरं साक्षीचा खरा चेहरा हा आहे. ज्यावेळी रियुनियनमध्ये मला साक्षी आणि कुणाल यांचे फोटोज मिळाले होते ना, तेव्हा मला सुद्धा असाच धक्का बसला होता आणि त्यानंतर अर्जुन सरांना सुद्धा. ती साक्षी तुम्हाला जितकी चांगली वाटते ना, त्याच्यापेक्षा सुद्धा खूप घातक आणि धोकादायक मुलगी आहे. आम्हाला फक्त तुम्हाला तिच्या जाळ्यातून बाहेर काढायचं होतं म्हणून आम्ही हे प्लॅनिंग केले असल्याचं सायलीसुद्धा सांगते. अखेर आता अर्जुनने चैतन्यसमोर साक्षीचा पर्दाफाश केलेला असतो व तिचा खरा चेहरा चैतन्य समोर आणलेला असतो. तर आता चैतन्य कोणता निर्णय साक्षीच्या बाबतीत घेणार व त्यानंतर आता जेव्हा साक्षी नागराजची मदत मागेल त्याचवेळी रविराजांनी हे सर्व काही बोलणं ऐकल्यानंतर रविराज नागराजच्या आयुष्याच्या बाबतीत कोणता निर्णय घेणार हे आपण येणाऱ्या भागातच पाहणार आहोत.